आजचा आपला व्हिडिओ आहे खास मैत्रिणींसाठी, ज्या शिवण क्लास करतायत किंवा ज्या शिव ब्लाऊज वगैरे शिवतायत त्यांच्यासाठी. भरपूर मैत्रिणींना सुईमध्ये धागा ओवताना त्रास होतो, म्हणजेच लवकर धागा ओवला जात नाही सुईमध्ये. तर अगदी काही सेकंदात सुईमध्ये धागा कसा ओवायचा ते मी तुम्हाला इथं दाखवलं आहे. आणि जे मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे सुईमध्ये धागा कसा ओवतात, अगदी काही सेकंदात धागा ओवला जातो आणि आपल्याला त्रासही होत नाही. नाहीतर काय होतं माहिती का, सुईमध्ये धागा ओवताना खूप आपल्याला त्या सुईच्या नोकमध्ये, म्हणजे जे होल असतं सुईचं, तिथे आपल्याला खूप असं लक्ष देऊन सुईत धागा ओवावा लागतो. मग काय होतं, असं कंटिन्यू बघितल्याने आपल्या डोळ आपल्या डोळ्यांना त्रास होतो आणि व्यवस्थित दिसत नाही. तर मग सुईमध्ये धागा लवकर ओवता यायला पाहिजे म्हणून अगदी सोपी इथे ट्रिक मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही नक्की याचा उपयोग करून लवकरात लवकर सुईमध्ये धागा तुम्ही ओवू शकता. चला तर मग बघूया आपण सुईमध्ये धागा अगदी काही सेकंदात कसा ओवला जातो. आणि जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर संपूर्ण ब्लाऊज कसे शिवायचे कटिंग करून इथे मी या चॅनलवर दाखवलेले आहेत. जर तुमची ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकण्याची इच्छा असेल तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन इथे ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ बघू शकतात. आणि मी थेरीसहित इथे कटोरी ब्लाऊजचे डायग्राम दिलेले आहेत, तुम्ही नक्की याचा लाभ घेऊ शकता. चला तर मग बघूया सुईमध्ये धागा काही सेकंदात कसा ओवला जातो. चला बघूया. इथे मी एक व्हाईट कलरचा धागा घेतलेला आहे, कारण आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा सतत धागा तुटत असतो. मग धागा तुटला की आपल्याला शिवताना त्रास होतो की अरे सारखा धागा तुटतोय, सारखा लावायला आपल्याला सुईमध्ये धागा ओवायला त्रास होतो. तर लवकर धागा ओवून होण्यासाठी इथे मी एक व्हाईट पेपर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. पेपराचा तुकडा घेतलेला आहे मी ते छोटासा व्हाईट कलरचा. व्हाईट कलरचा का घेतला, कारण व्हाईट कलरमध्ये जे होल असतं ना सुईचं ते पटकन दिसतं. हे बघा, लगेच इथे धागा ओवला गेला, अगदी लवकर ओवला जातो, म्हणजे बघता बघता धागा इथं ओवला जातो. आणि शॉर्टकट पद्धत तुम्हाला कशी वाटली मला सांगा. जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.